आळेफाटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय तर मग आता चिंता कसली? स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस. 5 मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर 1000 चौरस फूट व 823 कार्पेटचे बांधकाम क्षेत्र, प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय, दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा, नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी, प्राईम लोकेशन. अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे व अनिल डोईफोडे, 8169486839, 9769199121. तर मग विचार कसला करताय? आजच स्वप्नपूर्ती हाईट्समध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा.
देणं पोलिसांचं काम आहे. नारायणगाव पोलीस स्टेशनच्या कारभारावर तुम्ही समाधानी आहात का?
नाही, आता ज्या ज्या काही घटना इथून मागं पोलीस स्टेशनच्या माध्यमात गुन्ह्याच्या स्वरूपात घडल्या तर त्यांनी बऱ्यापैकी चांगल्यापैकी छडा लगेचच्या लगेच त्यांनी लावला आहे. ह्याही प्रकरणात त्यांनी लवकरच दोषींवर कारवाई करावी की जेणेकरून पोलीस स्टेशनचा विश्वास नारायणगावकरांमध्ये किंवा संपूर्ण समाजामध्ये तो वाढीस लागला पाहिजे, यासाठीचं प्रयत्न पोलिसांनी करणं अपेक्षित आहे आणि ते नक्की करतील अशी माझीसुद्धा अपेक्षा आहे.
पुढे प्रयत्न करतील मान्य, आपण त्यांना शुभेच्छा. परंतु 2-2.5 महिने नारायणगाव शहरात हे घडतंय, याची जोखीम कोणाची?
नाही, ही जोखीम निश्चित स्वरूपात पोलीस स्टेशनची जेवढी आहे, प्रशासनाची तेवढी आहे, त्याचबरोबर सर्वसामान्य लोकांनीसुद्धा मला वाटतं याच्यासाठी सजग राहायला पाहिजे. कारण एवढं मोठं लोकं तिथं काम करतात आणि ही सगळी मंडळी तिथे बघा, एवढी लोकं येत असतील तर निश्चित स्वरूपात लोकांना पण माहिती असेल ना. तर यासाठीचा प्रयत्न मात्र आपल्या सगळ्या नागरिकांना आपल्या माध्यमातून मी विनंती करतो की
तिथे वाणिज्य आणि निवासी दोन्ही वसाहत आहे. वाणिज्य ठीक आहे बाबा, समजा ते तर त्यांच्या कामापुरते ते निघून जातात, परंतु जे निवासी वसाहत आहे ते 120 फ्लॅट आहे, परंतु 120 फ्लॅटपैकी कोणालाही कुणकुण नाही तिथे.
कुणकुण नसेल असं मला वाटत नाही, परंतु थोडंसं आपलं आपण काय करू शकतो किंवा आपली भूमिका काय ठेवायची ही थोडीशी त्यांची अभिनज्ञता नागरिकांमध्ये असल्या कारणामुळं तो थोडासा इश्यू होऊ शकेल. परंतु मला वाटतं एवढी मोठी घटना घडल्यानंतर आता सगळेच जण निश्चित स्वरूपात जागरूक झाले असतील.
आजूबाजूच्या लोकांना माहिती असेल नसेल भाग वेगळा, जे तिथं पुढारी पण करत होते की जे नेतृत्व करत होते ते तुमचे मित्र होते. मग आपला मित्र नेमका व्यवसाय काय करतोय कधी तुम्ही जाणून घेतलं?
आता जे तुम्ही म्हणताय की माझे मित्र पुढारी पण करत होते, ते निश्चित स्वरूपात त्यांचे अनेक व्यवसाय आहेत आणि हे सगळे नारायणगावला माहिती आहे. आणि आजपर्यंत व्यावसायिक म्हणूनच त्यांनी नारायणगाव परिसरात सुद्धा नाव मोठं केलं आहे. सरपंच म्हणून सुद्धा त्यांच्या घरातून दिलीप काकांनी निश्चित स्वरूपात काम केलं आहे. मग असं व्यक्तिमत्व, असं कुटुंब मला वाटत नाही काही वेगळं आणि काही जाणून घ्यायचाही मी प्रयत्न केला नाही. कारण अनेक वेळा आज बरोबर जरी असलो तरी प्रत्येकाचा व्यवसाय वेगळा, प्रत्येकाचं कोण काय करते, पण तरीसुद्धा मी त्याच्याशीसुद्धा संपर्क केला की या गोष्टी आता थांबल्या पाहिजेत, या गोष्टी बंद झाल्या पाहिजेत, की जेणेकरून आपलं कुटुंब मोठं आहे, गावामध्ये आपल्या कुटुंबाला मान आहे. यासाठी मी त्यांच्या कुटुंबाशी सुद्धा संपर्क साधला होता.